आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावर तयार होणाऱ्या फेडेक्स टर्मिनल हबमुळे मालवाहतुकीच्या क्षेत्रात एकूणच गुणवत्ता उंचावणार आहे. या नव्या विमानतळावरील फेडेक्सच्या सुविधेमुळे महाराष्ट्रातील मालवाहतुकीला अधिक चालना मिळेल. दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत हा भाग पाच ट्रिलियन अर्थव्यवस्था होणार असलेल्या मध्ये फेडेक्सचं सर्वात जास्त योगदान असणार असल्याचं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज नवी मुंबईत केलं. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावर फेडेक्सच्या पूर्णपणे स्वयंचलित हवाई मालवाहतूक एअर कार्गो हबचं भूमिपूजन आज फडणवीस यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. हे हब पश्चिम महाराष्ट्रातील आंतरराष्ट्रीय व्यापार कॉरिडॉर मजबूत करण्यासाठी बहुआयामी पायाभूत सुविधांचा वापर करणार आहे. नागपूर शहरात हेल्दी स्ट्रीट कार्यक्रमाअंतर्गत रस्ते आणि चौकांचं नव्या पद्धतीनं डिझाईन केले जात असून या उपक्रमाची व्याप्ती वाढवण्याचे निर्देश महापौर नीता ठाकरे यांनी दिले. I T D P इंडियातर्फे प्रभाग चौदा आणि पंधरामध्ये प्रत्येकी एक रस्ता विकसित केला जाणार आहे. या रस्त्यांवर पादचारी, सायकलस्वार, ज्येष्ठ नागरिक आणि विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेला प्राधान्य देण्यात येणार असून पार्किंगची योग्य व्यवस्था असेल. इंडियन रोड काँग्रेसच्या मानकांनुसार तसंच नव्या तंत्रज्ञानाचा वापर करून विकास केला जाणार असल्याची माहिती आयुक्त अभिजित चौधरी यांनी दिली. महावितरण नागपूर परिमंडळातील गांधीबाग विभागाअंतर्गत येणाऱ्या वर्धमान आणि गांधीबाग उद्यान या दोन तेहतीस केव्ही उपकेंद्रांना प्रतिष्ठेचा I S O नऊ हजार एक दोन हजार पंधरा मानांकन प्राप्त झालंय. गांधीबाग विभागातील यशासह आता संपूर्ण नागपूर परिमंडळातील आंतरराष्ट्रीय दर्जाचं मानांकन मिळवणाऱ्या उपकेंद्रांची एकूण संख्या एकोणीसवर पोहोचली आहे. मध्य प्रदेशातल्या कुनो राष्ट्रीय उद्यानातल्या गामिनी या चित्तामादीनं नुकताच तीन बछड्यांना जन्म दिला. त्यामुळे उद्यानातल्या आणि पर्यायानं देशभरातल्या चित्त्यांची संख्या अडतीस इतकी झाली आहे. गेली काही वर्ष भारतात चित्त्यांचं जतन आणि संवर्धनासाठी केंद्र सरकारकडून विशेष प्रयत्न केले जात आहे. यंदाच्या अर्थसंकल्पात महिला आणि मुलींच्या कल्याणासाठी पाच लाख एक हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. ही तरतूद गेल्या आर्थिक वर्षातल्या चार लाख एकोणपन्नास हजार कोटी रुपयांच्या तुलनेत अकरा पूर्णांक पंचावन्न शतांश टक्के जास्त आहे. अर्थसंकल्पातल्या एकूण तरतुदींपैकी महिलांसाठीच्या तरतुदींचा वाटा गेल्या आर्थिक वर्षात आठ पूर्णांक शहाऐंशी शतांश टक्के इतका होता. तो आता चालू आर्थिक वर्षात नऊ पूर्णांक सदतीस शतांश टक्क्यांपर्यंत वाढला आहे, अशी माहिती केंद्रीय महिला आणि बालविकास मंत्रालयानं दिली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र रात्री आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.